शासनाने सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याचा प्रस्ताव विधानसभेत मंजूर करून केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला आहे. हा निर्णय लोकशाही विरोधात असून लोकप्रतिनिधींच्या सभागृहात नाकारलेला विषय आता प्रशासकीय ठरावाद्वारे लादला जात आहे. तो आम्हाला कदापि मान्य नाही. नामांतराचा प्रस्ताव तात्काळ मागे घ्यावा, या मागणीचे निवेदन महाराष्ट्र संघर्ष समितीच्या वतीने तहसीलदार सचिन पाटील यांना देण्यात आले. इस्लामपूर शहराची ऐतिहासिक व सांस्कृतिक अस्मिता कायम राखण्याचा शासनाने निर्णय घ्यावा.
इस्लामपूर हे शहराचं नाव आहे. हे सोळाशे सोळाशे सालापासून या शहराचं नाव उरुण इस्लामपूर आहे आणि उरणातलेच कारभारी आपल्याच गावचं नाव विसरून इस्लामपूरचं ईश्वरपूर करण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे. मुळात कुठलंही नाव, गावाचं नाव असं पोट नाव फक्त बदलता येत नसतं. उरुण इस्लामपूर हे गावचं नाव आहे, बदलायचं असेल तर संपूर्ण नावच बदलावं लागेल आणि हे आम्हा उरुणवासियांना बिलकुल मंजूर नाही. मुळात दोन हजार एकवीसला तत्कालीन नगराध्यक्ष आणि बाकीचे आता जी मंडळी रस्त्यावर पेढे वाटत फिरत आहेत ही तिथं सभागृहात असताना त्यांनी नामांतराच्या विषयावर जवळपास तीन विशेष सभा बोलवल्या, पण या तिन्हीच्या तिन्ही विशेष सभा या कोरम अभावी फेल गेलेल्या आहेत. म्हणजेच सभागृहात असणाऱ्या लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींना सुद्धा हा नामांतराचा विषय मान्य नाहीये आणि हे कुठलंही न घडल्यामुळं आता चोराची वाट धरल्यासारखे भारताचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मार्फत आदरणीय आमदारांनी नाव बदलाचा नामांतराचा प्रस्ताव मांडला व फडणवीस साहेब जे तद्दन खोटं बोलतात की इस्लामपूर शहराचं नाव हे पूर्वी ईश्वरपूरच होतं, आम्ही इस्लामपूरचं परत ईश्वरपूर म्हणजे पूर्वीचं नाव दिलेलं आहे. हे साफ महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करत आहेत.
इस्लामपूर या शहराचं नामकरण ईश्वरपूर असं या ठिकाणी करण्यात येणार आहे असा प्रस्ताव या ठिकाणी केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला. हा पूर्णतः जुलमी एक प्रकारचा अन्यायात्मक हा निर्णय आहे, कारण इस्लामपूर येथील जनतेला कुठल्याही पद्धतीचं विश्वासात न घेता, विचारात न घेता हा निर्णय या ठिकाणी ठराविक लोकांच्या समाधानासाठी, ठराविक लोकांच्या राजकीय स्वार्थासाठी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सध्या उरुण इस्लामपूर या शहराचा विचार केला तर उरुण इस्लामपूर या शहरामध्ये असणाऱ्या विविध सुविधा, या सुविधांचा अभाव किंबहुना या ठिकाणी रस्त्यांचा जरी एक प्रकारचा विचार केला तर इस्लामपूरमध्ये सहज सा चालण्यासारखे टू व्हीलर चाल चालवण्यासारखे रस्ते देखील या ठिकाणी नाहीत. या ठिकाणी घरकुलांचा प्रश्न प्रलंबित आहे, लोकांचे प्रश्न प्रलंबित आहेत, रस्त्याच्या र रस्त्यावरती अतिक्रमण केलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये नावं बदलून हे कटकारस्थान रचलं जात आहे. लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा धार्मिक उन्मेद माजवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे व इस्लामपूर येथील नव्हे तर तमाम भारतातील मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचं काम हे मनुवादी सरकार, बी जे पी सरकार या ठिकाणी करत आहे. आणि त्या सरकारला पाठीशी घालणारे हे विद्यमान आमदार या ठिकाणी महाराष्ट्रात विधानसभेत जाणारे जे आमदार आहेत ते जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनतेनं त्यांना त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. पण हे आमदार एकमेकांशी भांडणं करण्यामध्ये, एकमेकांची आया बहीण काढण्यामध्ये व्यस्त आहेत. काही या ठिकाणी मंत्री हे बेडरूममध्ये या ठिकाणी जाऊन ब्रीफकेस भरलेली नोटा मोजत आहेत. कोण काल या ठिकाणी माणिक या ठिकाणी कोकाटे नावाचा कृषी मंत्री रमी पत्ता खेळत आहे व पत्त्याची पाने या ठिकाणी विधानसभेत खेळताना संपूर्ण महाराष्ट्रभर हा जन उद्रेक या ठिकाणी सुरू आहे, किंबहुना व्हायरल झालेला आहे. अशा व्यवस्थेमध्ये हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र, फुलेंचा महाराष्ट्र, शाहूंचा महाराष्ट्र या ठिकाणी या प्रस्थापित मनुवादी सरकारनं कुठं नेऊन ठेपलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने एखाद्या व्यक्तीला शेवटची इच्छा फाशी देताना सुद्धा विचारली जाते की शेवटची तुझी इच्छा काय आहे. पण या ठिकाणी शहराचं नामकरण करत असताना इस्लामपूर येथील शहरवासियांना या ठिकाणी साधी त्याची चुणूकसुद्धा लागली नव्हती. किंबहुना ज्यावेळी तत्कालीन या ठिकाणी नगराध्यक्ष होते त्यावेळी तीन वेळा ठराव झाला व तिन्ही वेळा ठराव हा एक प्रकारचा बहुमत नसल्यामुळं फेल गेला. पण प्रशासक नियमला असताना एक प्रकारचा मुस्कडदाबीचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या निर्णयाचं आम्ही या ठिकाणी बहुजन समाज पार्टी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत.